हा, मग का नाही बोलत?
तेवढं तेवढं शिल्लक आहे, बोलणं शिल्लक आहे तेवढं.
मी तुम्हाला आज बोलतं करायला चालू आहे, कारण आम्ही तर बोलत असतो ठाणा, पण तुम्ही आता बोललं पाहिजे. कारण सकाळपासून मी मुद्दामून निवडणूक आता म्हणतायत निवडणुकीसाठी आले,
अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म मनावी मनाचे मानकरी, हिंदू धर्माचे
हे राहू दे रे, बरं ठीक आहे, पूर्ण कर, थोडं पूर्ण कर. चला जय.
आदर्श.
कारण आज सकाळपासून मी तुमच्या सगळ्यांची भेटी घेतोय, तिकडे सगळ्यांची अंगाची लाईलाई झाली. मुख्यमंत्री बोललेत की या निमित्ताने का होईना पण उद्धव ठाकरे घराबाहेर पडले. आता त्यांना उत्तर देईल मी उद्या, कारण उद्यासाठी थोडं ठेवलं पाहिजे. पण त्यांनी म्हणतात काय की उद्धव ठाकरे फक्त टोमणे मारतात, विकासावर बोललेलं त्यांनी भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा. मग मी मुख्यमंत्र्यांना सांगतो, मी आजची रात्री इकडेच राहतो सिसवे गावात, काय कुठल्या गावात, सिरसाव, सिरसाव गावात राहतो. तुम्ही तुमच्या हेलिकॉप्टरने उद्या सकाळी या, इथेच या आणि विकासाचं बोला, होऊन जाऊ दे. बरोबर ना? आता तुम्ही सांगितलं बंधारे फुटले, आता येताना रस्ता म्हणजे या रस्त्याने आले तर हाड जागेवर राहिलं तर बोला. हा, हे सगळं पाण्याखाली गेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही जे सांगितलं की सगळे दणादण ते सगळे बंधारे फुटत गेले, बोला विकासाचं, म्हणजे पोल पडले सगळे, वीज नाही. एक तर मराठवाड्यामध्ये पाणी नाही, पण पाणी आलं तर ते थांबतच नाही. विहिरीमधला गाळ, काय विकासाचं बोलू मी? हा, कोणासमोर बोलू? जो अन्नदाता आज आपल्याला विचारतो की मी खाऊ काय, त्याच्यासमोर मी उद्या तुमच्याकडे ना मी असे पाच पदरी उड्डाण पूल करीन, तुम्ही म्हणा घाला खड्ड्यात तो उड्डाण पूल. आता काय करू सांग, आता माझी जमीन खरडून गेले, काय विकासाचं बोलू तुमच्यासमोर? डोक्यावरती कर्ज आहे, हा, यांच्या उद्योगपती मित्रांची कर्ज माफ होत आहेत, ते बुडवणे परदेशात पळतायत. तुमच्यापैकी एक सुद्धा कोण परदेशात पळू शकतो? कारण ती वृत्तीच नाही माझ्या शेतकऱ्याची. माझा शेतकरी म्हणजे यांच्या उद्योगपती मित्रांसारखा लबाड फसवा ढोंगी नाहीये, तो प्रामाणिक आहे, मातीशी इमान राखणार आहे. आणि म्हणून त्याला जेव्हा नोटीस येते तेव्हा असं वाटतं की अरे आपली आबरू जाते, आता जगू कसा, म्हणून तो जीव देतो, म्हणजे जीव सोडतो, देह सोडतो, पण देश नाही सोडत. आणि हे म्हणतात विकासावर कोणते मुख्यमंत्री, कोण कोण काय आज राज्यात परिस्थिती काय, घर सोडून फिरणारे मुख्यमंत्री. आज माझा महाराष्ट्र महाराष्ट्रातला शेतकरी संकटात सापडलाय. एक तरी मंत्री तुमच्याकडे आला फिरायला? हा, कृषी मंत्र्याचं नाव सांगता पटकन?
माहीतच नाही, आमदारच आला नाही.
आता हा मुख्यमंत्री पुढे गेले, या कैसन बा, हा ठीक आहे ना बा. मी मगाशी बोललो की अरे इकडे बा माझा इकडे बसलाय माझा शेतकरी, हा बाप आहे आपल्या सगळ्यांचा.
त्यांना जागेवर बसून सर्वे कळतोय.
आता काय त्याने ते पॅकेज ते खेकड्याने फोडलं म्हणतात.
कारण आपल्या वेळेला मंत्री केले होते चुकून, तेव्हा ते धरण फुटलं होतं. यांनी सांगितलं धरण कोणी फोडलं? मग आता मुख्यमंत्र्यांनी इतिहासातली एवढ्या सगळ्यात मोठी पॅकेजची घोषणा केली, पदरात का नाही पडलं? कारण पहिले खेकड्याने फोडलं की काय? मग काय थट्टा चाललेली ही. आता हे ओमदादा तू दाखवलं ना, ते सहा रुपये मिळाले, एक रुपयाची पीक विमा योजना बंद. बरं, मला मी तेच जाणून घेतोय, कैलास दादाला विचारतो, ओम दादाला विचारतो, तुम्हाला विचारतोय, तुमच्यापैकी पीक विम्याची योजनेमध्ये कोणी नोंदणी केली होती का?
हो, सगळ्यांनी भरले.
किती अर्ज भरायला किती पैसे लागले?
हजार, हा, दोन दोन हजार गेले सर.
अरे भरायला किती नोंदणी? अरे नाही रे, नीट समजून घ्या. नाही नाही, थांबा थांबा, सगळ्यांना प्रश्न विचारू, नीट समजून घ्या. पहिलं अर्ज भरायला अर्जाचे किती पैसे लागले?
शंभर.
शंभर रुपये अर्जाचे. साधारणतः तुमच्या नुकसानीची अपेक्षा काय होती? शंभर टक्के नुकसान झालं तर किती पैसे मिळाले पाहिजे पिकाप्रमाणे? एका काहीतरी सांगा, एकरी किंवा हेक्टरी किती मिळालं पाहिजे?
सोयाबीनला चोपन्न हजार हेक्टरी, शंभर टक्के आलं तर.
बरोबर आहे. मग आता अर्ज भरायला तुम्ही सांगा परत किती भरले?
नऊशे रुपये हेक्टरी सोयाबीनसाठी आणि अर्जाला शंभर.
नऊशे रुपये, बरोबर आहे. अर्जाला शंभर आणि मिळाले किती? सहा रुपये. हा, काल परवाकडे बातमी आली, ठाण्या पालघरच्या भागामध्ये दोन रुपये तीस पैसे,
सगळं टिकर बदलले सर.
हा, कोणाला एकवीस रुपये, कोणाला दहा रुपये. मग हा पैसा जातोय कुठे? म्हणून मी आज पीक विमा योजना ज्या राबवत्या त्या कंपन्या सुद्धा इशारा देतोय की तुम्ही माझ्या शेतकऱ्याची फसवणूक करू नका, त्यांच्या शेतावरती त्यांच्या हक्काच्या पैशावरती दरोडा टाकू नका. जर वेळेमध्ये त्यांचे पीक विम्याचे पैसे तुम्ही दिले नाही तर ऑफिसमध्ये तुमच्या या आम्ही शेतकरी घेऊन घुसल्याशिवाय राहणार नाही.